वर्गाचे वर्ग शिक्षक आदरणीय अरबाज सरांना मी विनंती करतो की या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण या ठिकाणी सादर करावं. आदरणीय अरबाज सर.
आजच्या शिक्षक पालक मेळावा कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कसेरी सर, प्रमुख पाहुणे काळे सर, जावेद सर व विद्यार्थी व त्यांचे पालक, मी आपल्या सर्वांचा 10वी या वर्गाचा वर्ग शिक्षक म्हणून सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या या पालक मेळाव्याचा उद्देश हा फार महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांसाठी पालक व शिक्षक आयुष्यातील तो दिवा आहे जो त्यांना आयुष्याच्या अंधारात योग्य मार्ग दाखवतो. 10वी हा एक आयुष्यातील पहिला टर्निंग पॉईंट आहे. तिथून त्यांना एक मार्ग भेटतो, जीवनात काय करायचं आहे, पुढं काय भविष्यात त्यांना काय झेप घ्यायची आहे. तिथून 10वीच्या नंतर त्यांना कळते की बाबा 10वी नंतर आपल्याला कोणते फील्डमध्ये जायचे किंवा काय करायचं आहे. जर ही पायरी चांगल्यारीत्या पार झाली तर पुढचे निर्णय योग्य होतात.
माइक सामने रखने से बहुत अच्छा है। तो मैं सब ये करेंगे ना माइक जी। हाँ हाँ, ये ठीक रहेगा। हाँ।
10वी हा एक आयुष्यातील पहिला टर्निंग पॉईंट असतो. जर ही पायरी चांगल्यारीत्या पार पडली तर पुढचे निर्णय योग्य होतात आणि जर हीच पायरी जर चुकली तर त्यांचे पूर्ण निर्णय सुद्धा चुकतात आणि आयुष्याला एक वेगळा वळण येतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या रुकैया बेगम हायस्कूल latur विद्यालयातील मुलं आता 2-4 महिन्यानंतर लगेच बोर्डाची परीक्षा येणार आहे आणि परीक्षा देणार आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मागच्या वर्षी 2023-24 साली सुद्धा जे विद्यार्थ्यांनी 10वीची परीक्षा दिली त्यामध्ये आपला 98% निकाल लागला व विद्यार्थी चांगल्या रीतीने चांगल्या मार्क्सने पास झाले आणि आज ते पुढचे शिक्षण सुद्धा घेत आहे. एकही विद्यार्थी घरी बसलेला नाहीये, पुढे कंटिन्यू शिक्षण घेतच आहे. यावर्षी सुद्धा आमचा प्रयत्न आहे 100% निकाल लावण्याचा आणि आपल्या पाल्याकडून जो मुलगा आहे असो किंवा मुलगी असो, आम्ही तशी तयारी करून घेत आहोत की ज्यामुळे हे विद्यार्थी सुद्धा चांगल्या मार्काने पास होतील आणि आपल्या आयुष्यात काय ना काय एक गोल अचीव करतील. मी आपल्या पालकांना सांगू इच्छितो की 10वीच्या विद्यार्थ्यांकडे आमच्या सर्व विषय शिक्षकांचा बारकाईने लक्ष आहे. आमच्या सर्व विषयांचा सिलेबस जो आहे जवळपास संपत आलेला आहे. एक पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये सिलेबस संपेल आणि नंतर आम्ही या विद्यार्थ्यांसाठी बोर्डाची परीक्षा ज्याप्रमाणे होते 80 मार्काचे पेपर म्हणा, 3-3 तासाचे पेपर, असे परीक्षा आम्ही इथं घेतो. पूर्ण तयारी इथं करून घेतो. नंतर फक्त यांची प्रॅक्टिस आम्ही इथं करून घेतो, जेणेकरून यांना परीक्षेची माहिती व्हावी, परीक्षा कशी होते, त्याचं वातावरण कसं असतो आणि कशा प्रकारे एक्झाम दिली जावी.
आज आपला पालक मेळावा विशेष यासाठीच आहे की पालकांचा व आमच्या शिक्षकांचा प्रयत्न योग्य रीतीने एका परीने चालावा व आपल्या विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी 100% प्रयत्न करू की ते यशस्वीच व्हावे. तुम्ही पालकांचा प्रतिसाद व सहभाग आमच्यासाठी एक साथ आहे की विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी तयार करणे हाच आमचा सुद्धा प्रयत्न आणि तुमचा सुद्धा प्रयत्न तोच आहे. आजच्या या आपल्या शिक्षक पालक मेळाव्यामध्ये आपण दोन सत्र ठेवलेले आहेत, ज्यामध्ये एका सत्रामध्ये आपण विषय शिक्षकांचे मनोगत असतील किंवा पालकामध्ये जर कोणी सांगू इच्छितो त्यांचे मनोगत असतील व दुसऱ्या सत्रामध्ये एक चर्चा पालकामध्ये आणि शिक्षकामध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये एक चर्चासत्र आपण ठेवलेलं आहे व त्यानंतर आपल्या प्रमुख पाहुण्यांचे मनोगत होतील व अध्यक्षांचे मनोगत होईल. याप्रमाणे आपल्या आजच्या कार्यक्रमाचा पूर्ण प्रस्तावना असेल. जास्त वेळ न घेता मी इथे थांबतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.